नांदेड लोकसभेतून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे निवडणूक लढणार की नाही याची उत्सुकता अजूनही कायम आहे. अशोक चव्हाण यांच्या जागी त्यांच्या पत्नी आमदार अमिता चव्हाण यांनी लोकसभा लढवावी अशी एकमुखी मागणी जिल्हा काँग्रेसने केली. मध्यंतरी नांदेडमध्ये आलेल्या पक्षनिरीक्षकांकडे देखील काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकमेव अमिता चव्हाण यांच्या उमेदवारीची मागणी केली. मात्र नांदेडचा उमेदवार अजून ठरला नसल्याचे अशोक चव्हाण म्हणाले. पक्षाने सांगितले तर मला लोकसभा लढवावी लागेल असं अशोक चव्हाण म्हणाले. स्वतःच्या उमेदवारीचे संकेत देऊन त्यांनी संभ्रम कायम ठेवला.
जो पक्ष ठरवेल तो लढेल.
काय निर्णय झालेला नाही का अद्याप?
अद्याप नाही, अद्याप नाही.
तर मागे एका कार्यकर्त्याच्या शिबिरमध्ये तुम्ही म्हणाला की मी पण उमेदवार असू शकतो.
मी पण काय नेमकं?
मला सांगितलं मी लढेन ना. मला जर काँग्रेस अध्यक्षांनी सांगितलं की तू लढावा तर मी तयारी आहे. मला सांगितलं मी लढेन ना. मला जर काँग्रेस अध्यक्षांनी सांगितलं की तू लढावा तर मी तयारी आहे.